मुंबई जिल्हा नियोजित बैठकीत शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार दिलीप लांडेंनी बजेटचा पेपर फाडल्याची ही बातमी आहे. चार वर्षापासून विभागातील रखडलेली कामं होत नसल्यानं लांडेंची नाराजी आहे. तर पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांच्यावर टीका करत बैठकीवर बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. जिल्हा नियोजन बैठकीमध्ये बजेटचा पेपर हा दिलीप लांडेंनी फाडलेला आहे. महायुतीतला वाद हा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय, अशा प्रकारची ही बातमी समोर येते.
त्यांना दिला नाहीये, एकही रुपये निधी त्यांना दिला नाहीये. इतर सदस्यांना एक कोटी, दोन कोटी, पाच कोटी दिले. बैठकीमध्ये जिल्हा नियोजन जे प्रशासन आहे त्याचा जाहीर निषेध करतोय. पण या ठिकाणी असा निधी फक्त कागदावरती ठेवून माझ्या विभागातील कामं होणार नसतील तर या प्रशासनाला मी जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
पहिल्याच बैठकीत तो अंमलात आणायला सुरुवात केली. आता पीटीसी पीएपीत कन्व्हर्ट झाल्या, तर प्रधानमंत्री.
शासनाच्या जागा लोकांच्या हिताच्या आहेत, नागरिक सुविधांसाठी आहेत, ज्या हितासाठी त्या राखीव आहेत त्या लोकांना मिळाल्या पाहिजेत. परंतु चार वर्षामध्ये साधा नामफलक लावायला जिल्हा नियोजन समितीच्या प्रशासनाला वेळ नाहीये, त्यांच्याकडे निधी नाहीये. पण अशा पद्धतीने जर निधी नसेल तर या ठिकाणी सदस्यांना काजू बदाम खायला निधी कुठून येतो? तो नाश्ता का दिला जातो? फक्त सदस्यांना काजू बदाम खायला घालून त्यांचा आवाज बंद करायचा आणि जनतेच्या हिताची कामं करायची नाही. आणि म्हणून अशा समितीवरती, अशा बैठकीवरती या ठिकाणी मी बहिष्कार टाकला.